You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. नगरच्या रेल्वे स्टेशन परिसर येथे लोखंडी पूल येथील एका डेकोरेटर्सच्या गोडाऊनला आग लागल्याची घटना घडली आहे. आग लागल्याची माहिती मिळताच महानगरपालिकेचे दोन अग्निशमक बंप घटनास्थळी पोहोचले आणि आग आटोक्यामध्ये आणण्यात यश आले. आग कशामुळे लागली अद्यापही मात्र समजू शकलेले नाही. तरी आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसून जवळपास 12 ते 15 लाखाचं नुकसान मात्र झालंय. या घटनेची कोतवाली पोलीस तपास करत आहे. तर घटनेची माहिती मिळताच शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. भुतारे डेकोरेटर्स यांचा संपूर्ण राज्यामध्ये नावलौकिक आहे. गोव्यात देखील भुतारे डेकोरेटर्सने चांगलंच नाव कमावले आहे. तर या दुःखद घटनेप्रसंगी आम्ही सर्व नगरकर भुतारे डेकोरेटर्सच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, असं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलंय. Bureau report, ATV news, Ahmednagar.